मंडळी राम राम. तुमच्या भावाला ही कमेंट आलेली होती, मग तुमच्या भावाने लगेच मग आपल्याला फवारणी काढायची ती रिंग करण्यासाठी. त्यांना म्हणलं दादा तुम्हाला 100चा पाहिजे ना, आपण 600चा देऊ म्हटलं. सनस्टिक ओतायला घेतलं मस्त 300 ml सनस्टिक घेतलं ओतून मस्त म्हटलं चला मिश्रण करू. मिश्रण केल्यानंतर आपण आणलेलं होतं ॲक्रोबॅट, ईशान आणि प्लॅथोरा. मस्त ॲक्रोबॅट ओतायला घेतलं म्हटलं ॲक्रोबॅट आणि मंडळी मोकार आवाज चालू होती, तुमच्याकडे बी आवाज चालू जसं वा तो काही हेच नाही. मग घेतलं ईशान ओतायला, ईशानचं बी तेच मंडळी पावडर होती नुसती हवेने उडतच होती. ओतून झाल्यानंतर मिश्रण करून घेतलं, घेतलं प्लॅथोरा होतायला, प्लॅथोरा बिथोरा सगळं ओतून झाल्यानंतर मग ट्रॅक्टर काढला आणि आम्ही डायरेक्ट शेतात निघालो. पप्पांनी मस्त नळीतलं पाणी काढून घेतलं, मस्त फवारणी चालू केली. डॅनी भाऊंना म्हटलं आज गण तू धर भाऊ म्हटलं, थोडा वेळ म्हटलं मी घेतो ते ना आपल्याला व्हिडिओ बी काढायचा आहे म्हटलं. एका जणाची कमेंट आलेली होती, दादा 100 ml 100 litre पाण्यामध्ये आम्हाला व्हिडिओ करून दाखवा म्हणे, कारण की 2 टाइम टांगू तर सगळे स्प्रेडर होते. म्हटलं बरं दादा चालेल, तुमच्या शब्दाला मानाने लगेच तुमच्या भाऊने लगेच 600 लिटर पाणी आपल्याला रिंग करण्यासाठी आणि आळायसाठी आत टाकायचं होतं. तर दादांना आपण डायरेक्ट लाईव्ह दाखवू की दादा आम्ही बी सनस्टिक वापरतोय, आम्ही काय आपण शेतकऱ्याला शेतकऱ्याने फसवण्यात काहीच अर्थ नाही आहे, म्हणून आपण तुम्हाला ते दाखवतोय. आणि मंडळी व्हिडिओ आवडल्यावर लाईक आणि फॉलो करा आणि तुम्हाला सनस्टिक पाहिजे असेल तर आपल्याला कमेंट करा, आपण सनस्टिक तुमच्यापर्यंत पोच करून देऊ. आणि मंडळी ये बघा कसं स्प्रेड होतंय.